भाजप महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख यांच्या संकल्पनेमधून परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये गणेश मूर्तीचं वाटप केंद्राची उभारणी करण्यात आली होती. मूर्ती आमची किंमत तुमची या धर्तीवर इथे येणाऱ्या ग्राहकांना परवडतील अशा दरामध्ये या मूर्त्या उपलब्ध करून देण्यात आल्या. भाजप जिल्हा शाखेच्या वतीने या ठिकाणी विविध मूर्त्या ठेवण्यात आल्या होत्या. ग्राहकांनी यायचं, मूर्ती पसंत करायची आणि आपल्याला वाटेल तेवढी किंमत दानपेटीमध्ये टाकायची, असे या योजनेचे स्वरूप होते. याला शहरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. हजाराहून अधिक मूर्त्या यावेळी गणेश भक्तांना देण्यात आल्या.
हिंदू बांधवांना सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. मूर्ती आमची किंमत तुमची ही संकल्पना भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीने या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे आणि जे कोणी हिंदू बांधव मूर्ती नेण्यासाठी येतील त्यांनी मूर्ती न्यायची आणि त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या मनानं त्या दानपेटीमध्ये रक्कम टाकायची, काय टाकायची. या मागचा उद्देश असा आहे की आपल्या हिंदू धर्मातील जे सण उत्सव असतील हे जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं राबवल्या गेले पाहिजे आणि त्याचा विसर पडता कामा नये, अशा याच्यामुळे ही संकल्पना राबवली. आणि याच्यातून जे काही पैसे येणार आहेत ते पैसे आम्ही सर्व जे काही सर्व पैसे येतील ते पैसे जे एखाद्या गरीब शेतकऱ्याचं नुकसान झालं, जनावर वगैरे काही वाहून गेलं असेल, अशा एखाद्या शेतकऱ्याला आम्ही ते पैसे देऊन टाकणार आहेत. आणि या सर्व गणेश चतुर्थीच्या निमित्तानं मी गणपतींना प्रार्थना करतो की शेतकऱ्यावर जे काही संकट आलं असेल ते संकट लवकरात लवकर दूर हो. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DALP news, Parbhani.